प्रसिद्धीपत्रक जाहीर. समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब परीक्षांचा वेळापत्रक जाहीर. आज 28 फेब्रुवारी 2024 रोजी या दोन्ही परीक्षांचा वेळापत्रक जाहीर झालेला आहे. मित्रांनो पहा, या प्रसिद्धीपत्रकामध्ये काय माहिती सांगितलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब परीक्षेसाठी फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, विशिष्ट शैक्षणिक अर्हता आणि अथवा अनुभवावर आधारित सरळ सेवा भरतीकरिता प्रसिद्ध जाहिरातीस अनुसरून खालील संवर्गाकरिता संयुक्त चाळणी परीक्षा खाली नमूद केलेल्या दिनांकास व जिल्हा केंद्रावर आयोजित करण्यात येईल. म्हणजेच या प्रसिद्धी पत्रकामध्ये कोणत्या दिनांकाला परीक्षा होणार आहे आणि त्या परीक्षेचे जिल्हा केंद्र कोणते ते सर्व माहिती आपल्याला प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलेली आहे. यामध्ये दोन पोस्ट आहेत मित्रांनो. नंबर 1, समाज कल्याण अधिकारी गट ब यांची जी जाहिरात आहे ती तुम्ही पाहू शकता. त्याची डेट कधी आलेली आहे, 10 मे 2023ला ही जाहिरात आलेली होती. परीक्षेचा वार व दिनांक आहे रविवारी दिनांक 19 मे 2024 रोजी ही परीक्षा होणार आहे आणि त्याचे केंद्र असतील अमरावती, औरंगाबाद, नाशिक, नागपूर, पुणे आणि नवी मुंबई. त्याच पद्धतीने इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब याचा दिनांक जाहिरात आली होती 5 डिसेंबर 2023ला आणि एक्झाम होणार आहे त्या दिवशी म्हणजेच रविवारी दिनांक 19 मे 2024 आणि जिल्हा केंद्र अमरावती, औरंगाबाद, नाशिक, नागपूर, पुणे, नवी मुंबई. तसेच मित्रांनो या ठिकाणी चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम आयोगाच्या mpscgovernment.in या संकेतस्थळावरील परीक्षा या सदरामधील परीक्षेचा अभ्यासक्रम येथे उपलब्ध आहे. म्हणजे जी वरील वेबसाईट दिसत आहे ती वेबसाईटवर तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला परीक्षा या सदरामधील परीक्षेचा अभ्यासक्रम तिथे तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. तसेच जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्रे ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे परीक्षेपूर्वी उपलब्ध करून देण्यात येतील. आता या प्रसिद्धीपत्रकामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजेच तुम्हाला परीक्षेची तारीख कळालेली आहे, दिवस कळालेला आहे आणि सेंटर कळालेलं आहे की कोणकोणत्या सेंटरवर एक्झाम होणार आहे. आणि तुम्हाला अभ्यासक्रम असेल तर त्या साईटवर जा, ओपन करा, तुम्हाला अभ्यासक्रम देखील मिळेल. राहिला प्रश्न हॉल तिकीटचा, तर या ठिकाणी एक्झामच्या अगोदर जसे की सर्व एक्झामच्या अगोदर यायलेत आता 7 दिवस अगोदर, त्या पद्धतीनेच तुम्हाला तुमचे हॉल तिकीट मिळून जातील. म्हणजेच ही संपूर्ण माहिती या प्रसिद्धी पत्रकामध्ये विद्यार्थ्यांना कळवण्यासाठी देण्यात आलेली.